जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखी एका घटकाचे ग्राउंड मार्क हे जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि विद्यार्थ्यांना बघा कशा प्रकारे मार्क पडलेले आहे, तर यामध्ये आपण चेक करूया. तर पहा, विद्यार्थ्यांना 47, 44, 42, 42 अशा प्रकारे इथे मार्क पडलेले आहे. 47 मार्कवाला विद्यार्थीसुद्धा आहे यामध्ये बघा, 47वाला विद्यार्थीसुद्धा आहे. आणि इथे चेस्ट नंबरनुसार, सिरियल नंबरनुसार तुमचे मार्क दिलेले आहे. आता बघा, इथे सूचना दिलेल्या त्या महत्त्वाच्या आहे, त्या आपण बघूया. लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाई भरती सन 22-23 मैदानी चाचणीची एकत्रित गुणांची यादी ही आहे. 8/7/2024 ते 13/7/2024 दरम्यान ही भरती झालेली आहे, ग्राउंड झालेला आहे. लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर या आस्थापनेवर 2022-23मध्ये रिक्त असलेल्या 80 पदांकरिता पोलीस शिपाई भरती 22-23 आणि यासाठी cutoff किती जाणार आहे ते सुद्धा आपण इथे अंदाजित सांगणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 22-23 आयोजित करण्यात आलेली आहे. सदर पोलीस भरती मैदानी चाचणी 8/7/2024 ते 13/7/2024 या कालावधीत घेण्यात आलेली आहे. पोलीस शिपाई भरती प्रक्रियेत दिनांक 8/7/2024 ते दिनांक 13/7/2024पर्यंत मैदानी चाचणीमध्ये उमेदवारांना मिळालेल्या गुणांची एकत्रित यादी या वेबसाईटवर व या घटकाचे मुख्य प्रवेशद्वार येथे नोटीस बोर्डवर उमेदवारांच्या माहितीकरता 14/7/2024 12 वाजता प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच मैदानी चाचणीमध्ये मिळालेल्या गुणांची यादी संदर्भात कुणाचे काही आक्षेप असल्यास, महत्त्वाचा पॉईंट आहे, त्यांनी पोलीस अधीक्षक अपील अधिकारी लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर यांना दूरध्वनी क्रमांक किंवा या घटनेचे ईमेल ID हा दिलेला आहे वर लेखी स्वरूपात किंवा प्रत्यक्ष येऊन 15/7/2024 11 वाजेपावतर आक्षेप नोंदवायचा होता. नंतर येणारे आक्षेप विचारात घेतले जाणार नाही. ठीक आहे. तर बघा, यामध्ये cutoff किती जाऊ शकतो. तर पहा, यामध्ये cutoff हा सेफ जर बघायचा आहे तर यामध्ये विद्यार्थी मित्रांनो महिलांचा cutoff हा 25च्या आसपास किंवा 28च्या आसपास राहू शकतो. त्यानंतर पुरुष उमेदवारांचा सुद्धा काही काही कास्टचा 25च्या आसपास राहू शकतो, 25, 26 किंवा 28च्या आसपास. आणि काहीच क्वचितच कास्ट या 30+ जाऊ शकतात, खूप काही जास्त लागणार नाही. म्हणजे जे विद्यार्थी 25+ मार्क घेणारे असतील त्या सर्वांनी लेखीची तयारी करा, जोरात तयारी करा, कारण की इथे तुम्ही क्वालिफाय होण्याची जास्तीत जास्त चान्स आहे. आणि जे ओपनमध्ये असतील ते 36+ असेल त्यांचं ग्राउंड, ते होऊ शकतात क्वालिफाय. ठीक आहे, 36, 37 किंवा 38च्या दरम्यान. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.